तर मग मित्रांनो आज आलोय आता गावाकडं आणि आता औषध मारायचं आहे. गरम पण भलतं राहिलं तर बाकी बिकी आणून ठेवली. आता पेट्रोल पंप जर भेटला तर पेट्रोल पंपनंच मारू.
पेट्रोल कुठून आणलंय?
आपल्या गाडीतून काढून आणलं. बघा अशी सरकी आहे आता आमची.
एवढं पुरतं का मग त्याला?
हा ते म्हणे अर्धा एक लिटर लागेल म्हणे.
कोण म्हणे रामेश्वर म्हणे का?
हा अशी सरकी बघू शकता वरच्या पट्टीत, हे खाली इकडं अशी पिवळी पिवळी पडली जरा बघा. चला मग घेतो जरा औषध बिवषध मारून. हरिओम शांती. चला तर मग मित्रांनो आता आलोय मी औषध मारायचं तर काही जमलं नाही, एक दोन टाक्या मारल्या कस तरी. आता पाऊस चालू झाला, जेवण करू आता जरा दोन चार घास.
चटणी नाही का आता चटणी आणा मग चटणी यायला. ही चटणी बस किती आणि चांगली दोघं जण.
पहा आता आम्ही बसलेलो आहे आता इथं, तर पाऊस चालू आहे इकडं सगळं. औषध मारायला काही जमलं नाही, त्याच्यामुळं जरा जरा
पोळ्या अशा तेलानं वल्ले झाले जर भारी लागत खायला म्हणलं मग तेल टाकून आणलं तुम्ही. <laughs> मला तसंच आवडतं ते खायला.
दोन चार घास खाऊन घेतो जरा. कोणी खायचे का
हम्म. या कॅनीत तेल आहे काय?
सांग. हां
होता खा.
तुम्ही खाऊन घ्या दर्शी काय
नको बाबा, आपल्याला तर जास्त नाही खायचं. अर्धी चपाती सकाळी मोठ्या मुश्किलीने खाल्ली.
खाऊन घे.
काय मग ते आपल्याला तसंच होतं.
पाऊस चांगला चालू आहे पण हे बघा अजून पाऊस तर काही थांबलेला नाही आहे.
औषधाचं
हा मी आता तसंच खाल्ली बाबा खरा आता.
आता
हा आता धुतले नाही काहीच नाही तर.
लिटर लिटर पिऊन मला नाही तर काही होत कॅन काही होत नाही, इतक्यान काही होत नाही.
हा हा आता बघू शकता तुम्ही, आता पाऊस चालूच आहे अजून.
वर खंडारी बसून जाईल तुमची.
अहो ना अजून काही आलीच नाही अजून. आता ढोरं बी जायले सगळे डोंगरात, आम्ही बसले आता इकडं.
थंडी वाजू राहिली.
हा थंडी वाजवली सगळं वाजवलं पण आता.
हा बोललं पत्ता सांगे मग अंगावर घ्या.
अरे काय वाजलं?
गाडी पडली लिंबाची का बाजरी पडत असेल येडवर वार बी येडवर
लिंबाच्या काड्या वारा बी सुटला जरा. नाही नाही आता नाही पडणार आता, वारा बी चालू आहे जरा.
मस्त बाजरी येईल बा.
हो आता निघायचं नाही आम्हाला पण आता पाहू आता काय काय होतं काय काय.
हा
काही.
कोणते रे?
काय?
काही नाही. सा- उघडलं काय? जरा आता कमी जरा.
हो.
थंडी वाजली काय?
मला.
हा धरून आणल्या झालं का जरा काय गरम?
हम्म?
काय नाही, पुढं गेल्यावर काहीतरी काय नाही. असं भाऊ आमचं घर. पांडुरंग.